शहापूर हायस्कूलमध्ये ‘मिशन झिरो ड्रग्ज’ कार्यशाळा उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सकारात्मक विचारधारा आणि व्यसनमुक्त आयुष्याचे महत्त्व रुजवण्यासाठी शहापूर हायस्कूल, शहापूर येथे ‘मिशन झिरो ड्रग्ज’ या विषयावर कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. या उपक्रमाचे आयोजन जयवंतराव आवळे शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शहापूर हायस्कूल, शहापूर तसेच शहापूर पोलीस ठाणे, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय इचलकरंजी, लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने केले होते. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी
आपल्या शरीराला सवय असेल किंवा अतिरिक्त असेल तरी ते चांगलंच व्यसन म्हणतो. मग वाईट व्यसन कुठली? तर ज्या व्यसनामुळे आपल्या शरीराला त्रास होतो, मनाला त्रास होतो, आपल्या लौकिकाला त्रास होतो, किंबहुना आपल्या कुटुंबाला त्रास होतो, समाजाला त्रास होतो, अशी कोणतीही कृती म्हणजे ते व्यसनच समजायचं.
उपस्थित विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीचे गांभीर्य सांगताना शाळा कॉलेजमध्ये अशा उपक्रमाची गरज आहे, जेणेकरून भावी समाज मार्गभ्रष्ट होणार नाही, असे स्पष्ट मत व्यक्त केले आहे. सहाय्यक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांनी आपल्या मनोगतात मातीशी नाते टिकवणारेच खरे आधारस्तंभ असतात, असे प्रतिपादन करत व्यसनमुक्त जीवनशैलीचे महत्त्व पटवून दिले आहे. कार्यक्रमाला प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या व कवयित्री वैशाली नायकवडे मॅडम यांनी विद्यार्थ्यांमध्ये पालकांच्या अपेक्षा, व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम आणि सद्यस्थिती यावर अत्यंत समर्पक असे विचार मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक HR. Kamble sir होते. कार्यक्रमाला पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, लायन्स क्लब अध्यक्ष संदीप सुतार, मोटर वाहन निरीक्षक स्वरूपा नांगरे, प्रशासक लिंगराज कित्तुरे, सदस्य अरुण लाड, निर्भया पथकाच्या वेदिका पाटील, महादेवी पुजारी, गोपनीय पोलीस अधिकारी शशी ढोणे, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, प्रशालेचे पर्यवेक्षक बी. बी. पाटील तसेच शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक ए. के. कांबळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ए. जी. खटावकर सर यांनी केले. ग्रामदेवता प्रतिनिधी गजानन शिरगावे यांच्यासह रफिक मुल्ला, इचलकरंजी.